एकदा नारदांना असं वाटलं, आपण आजपर्यंत बऱ्याच जणांमध्ये भांडणं लावली म्हटले, आजपर्यंत ब्रह्मा सावित्रीत भांडण लावलं, थोडासा ट्रबल द्या. आजपर्यंत लक्ष्मी नारायणात भांडणं लावले, पण शिव पार्वती काही भांडतच नाहीत, उमा महेश्वर. आता यांच्यात एकदा भांडणं लावायचेत आपल्याला. या विचाराने भगवान भोले बाबा समाधी अवस्थेमध्ये असताना कैलासाच्या पायथ्याला एक दिवस पाहिलं नारद महर्षींनी, भगवान भोले बाबा कैलासावर नाहीत आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये गेले कैलासावरती. आता नारद महर्षी म्हणजे पार्वती मैयाचे गुरुदेव आहेत. नमस्कार केला पार्वतीने नारद महर्षींना, ओम नमो नारायण झाला. विचारलं, गुरुजी आपण खूप दिवसांनी आलात. म्हटले हो, तुम्हा संसारिकांना काय थोडीच आठवण येते आमची, आम्हाला आठवण येते आली तर आम्ही येतो. काय फिरावं याच्या घरी त्याच्या घरी, काय जगात प्रेम राहिले काय, काय स्नेह राहिला का? कोण कोणावर प्रेम करत नाही, सगळं बनावटी प्रेम आहे म्हटले. पार्वती मैया म्हणे, गुरुदेव तुमचा काहीतरी गैरसमज होतो. म्हणे आमच्या घरात तर एकमेकावरती खूप प्रेम आहे आमच्या दोघांचं. खोटं बोलतेस म्हणे मैया तू, प्रेम बीम काही नाही कोणाचं, सगळे स्वार्थी झालेत. मैया म्हणे, गुरुदेव माझ्या पतीचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, जगातला कोणताच नवरा आपल्या पत्नीवर एवढं प्रेम करत नसेल इतकं प्रेम माझे पती माझ्यावर करतात. त्यांना समाधी लागली असताना त्यांना ध्यानामध्ये ज्या स्वरूपाचं दर्शन झालं ते स्वरूप कोणाला सांगायचं नसतं, पण ते स्वरूपही ते मला सांगतात. गुरुने दिलेला मंत्र कोणाला सांगायचा नसतो, पण ते ज्या जपाचा ज्या मंत्राचा जप करताना तो मंत्रही ते मला सांगतात. सांगा या पलीकडे प्रेम काय असेल? म्हणे मैया सगळंच सांगतात. म्हटले हो. मग हेही सांगितलं असेल की गळ्यामध्ये मुंडक्याची माळा घालतात तर का घालतात, सगळेच सांगतात. तर मग हेही सांगितलं असेल की अंगाला चिता भस्माचे पट्टे ओढतात तर का ओढतात, हेही सांगितलं असेल की त्यांचा आधी कुणाशी तरी एक लग्न झालेलं आहे, हेही सांगितलं असेल ना. आता दिली काढी लोंब, पार्वतीची आग रागा तळपायाची आग गेली मस्तकाला.
म्हणे सगळं सांगितलं पण हे तर कधी सांगितलंच नाही ना. येऊ द्या म्हणे, त्यांची सोयच पाहते, स्वयंपाकच करीत नाही, उपाशी मारिते म्हणे आजचे दिवस. पार्वतीला आला राग. नारद महर्षी म्हणे माझं काम मी माझं चाललो. कैलासावरून खाली उतरत असताना भगवान भोले बाबांची भेट झाली आणि नारद महर्षींनी सांगितलं, बाबा मैया तुमची वाट पाहते वर. भोले बाबा म्हणे का नाही पाहणार, जिथून तू बाहेर निघला तिथं बायको नवऱ्याची वाट पाहणार नाही तर काय पाहणार? तू काय तसा आला असेल का तिथून? हा, काहीतरी कुटाणाच करून ठेवला असेल ना, नक्कीच बायको नाही वाट पाहायची तर काय करेल? भोले बाबा गेले. पार्वती मैया रागात, स्वयंपाक नाही काहीच नाही. येऊ दे म्हणे, त्यांची सोय पाहते. मला खोटारडे मला सांगते तुझ्यावर प्रेम आहे, तुला सगळं सांगतो, हे तर सांगितलंच नाही. पार्वती रागात, इतका राग आला भयंकर. आता तिचं नावच आहे ना रुद्राणी, भयंकर राग आला तिचा. भोले बाबा गेले. पार्वती खूप तहान लागली ग मला, पाणी तरी दे पाहायला. भोले बाबा गेले की पार्वतीनं तिकडून तोंड करायचं आणि इकडं पाठ करायची. भोले बाबांनी पलीकडून जायचं, पार्वती तुला पाणी मागितलं मी, तुम्हाला का देत नाहीस? तर तिने पुन्हा इकडे तोंड करायचं आणि तिकडे पाठ करायची. पार्वती भोले बाबाला लोटांगण घालायला लावित होती. सगळ्या घरात फिरले पण पार्वती काय बोलायला तयार नाही, कारण ही फुगलेली. आता पूर्वी भाकरी फुगायच्या, हा आता करणारी फुगते, भाकरीचं काय हो. पार्वती बोलायला तयार नाही. पार्वती अगं तुला काय बोलतोय मी, तुला नेमकं झालं काय, माझं काही चुकलं का? देईल ना तुमची ती दुसरी, आणून देईल ना ती पाणी, माझी काय गरज आहे आता? पार्वती मला भूक लागली, करील ना ती तुमची दुसरी, माझी काय गरज राहिली आता, देईल ना ती, करल ना ती स्वयंपाक. आता भोळे बाबा बिचारे भोळे. पार्वती म्हणे भोले बाबा खोटारडे तुम्ही, खोटं बोलतात मला. मला वाटलं की तुमचं माझ्यावर प्रेम आहे, नाही प्रेम माझ्यावर तुमचं. तुम्ही सगळी गोष्ट मला सांगतात, मला असं वाटलं, पण तुम्ही मला सगळं सांगत नाहीत. आणि माझ्यावर जर प्रेम असतं ना, का सांगितलं नाही तुम्ही? गळ्यात मुंडमाळा घालतात, ती रुंडमाळा कोणाची, त्यातले मुंडके नेमके कोणाचे आहेत? माझ्यावर प्रेम आहे ना तुम्ही, का लावता चिता भस्म अंगाला? तो चिता भस्म कोणाचा आहे सांगितलंय का? आणि असं ऐकलंय मी की तुमचं एक पहिलं, भोले बाबा म्हणे बोल करेक्ट बोललीस तू, तुमचं एक पहिलं लग्न सुद्धा झालेलं आहे. म्हणे हो पार्वती, माझं पहिलं लग्नही झालेलं आहे, मी गळ्यामध्ये रुंडमाळा सुद्धा घालतो.
आणि अंगाला चिता भस्माचे पट्टेही ओढतो. थोडी शांतता द्या मला महिला मंडळ, कलकल करू नका. अहो गवळणी नो, माझ्याकडे बघा ग माय, मधल्या पाठीमागच्या, हा इकडे बघा. एक तर याचा आवाज कमी येतोय माझा प्रतिध्वनी मला, त्याच्यात तुम्ही मला शांतता द्या थोडीशी. पार्वती, मी अंगाला चिता भस्माचे पट्टेही ओढतो, गळ्यामध्ये रुंडमाळाही घालतो आणि माझा पहिला एक विवाहही झालेला आहे. पण पार्वती नाही विचारणार तू, गळ्यामध्ये रुंडमाळा घालतो ते मुंडके कोणाचे? अंगाला चिता भस्माचे पट्टे ओढतो, तो चिता भस्म नेमकं कोणाचा आहे? पार्वती, मी गळ्यामध्ये जी रुंडमाळा घालतो ना ते मुंडके दुसरे तिसरे कोणाचे नाही, ते तुझेच आहेत. अंगाला चिता भस्म लावतो ना तो चिता भस्म दुसऱ्या कोणाचं नाही, तुझाच आहे. आणि माझं एक पहिलं लग्न झालेलं आहे ना, ते सुद्धा गोष्ट बरोबर आहे. माझा एक पहिला विवाहही झालाय आणि तो दुसऱ्या तिसऱ्या कोणाशी झाला नाही, तर तुझ्याशीच माझा विवाह झाला. अनेक मन्वंतरामध्ये अनेक युगामध्ये तू अवतार घेतेस. तू कधी पार्वती बनून येतेस, कधी सती बनून येतेस, कधी कात्यायनी होतेस, कधी जगदंबा होतेस, कधी तुळजापूर निवासिनी होतेस, कधी माहूर निवासिनी होतेस, कधी तू सप्तशृंगी होतेस. अनेक मन्वंतरामध्ये तुझे अनेक अवतार होतात. कधी तू दक्षाच्या यज्ञामध्ये स्वतःच्या देहाची आहुती देतेस. अनेक मन्वंतरामध्ये तुझे अवतार होतात आणि त्या त्या अवतारातील एक एक आठवण म्हणून त्या त्या अवतारातलं ते मुंड तुझ्या आठवणीसाठी मी माझ्या गळ्यात घालून फिरतो. तू कधी योगाग्नीमध्ये तुझा देह भस्म करून टाकतेस, तुझ्या विरहामध्ये त्या चितेचा भस्म मी माझ्या अंगाला लावतो. ज्यावेळी पार्वतीला ही गोष्ट कळाली, पार्वती मैयाच्या डोळ्यात अश्रू होते, प्रभू मला क्षमा करा. पण नंतर म्हणे, अगोदर म्हटले तुम्ही कपटीत, आता म्हणे तुम्ही महाकपटीत. अगोदर तर फक्त कपटी होतात, आता तर महाकपटी आहात. स्वामी म्हणजे मी मरते, मी जन्माला येते, मी पुन्हा मरते, मी पुन्हा जन्माला येते. का हो तेव्हापासून तुम्ही एकच आहात का? नाही, मीच मरते, मीच जन्माला येते, पण तुम्ही एकच आहात का? म्हणे हो पार्वती, तुला मरावं लागतं, तुला जन्म घ्यावा लागतो, मला मात्र जन्म मरण नाही. मग तर म्हणे महाकपटी तुम्ही, असं कोणता अमर अमृत पिऊन आलात तुम्ही की तुम्ही अमर झालात आणि मला मात्र मरावं लागतं?
असं कोणतं अमृत तुम्ही प्यायलास प्रभू? ते थोडंसं अमृत मलाही द्या ना, मलाही अमर व्हायचं. आज भगवान भोलेनाथांचे डोळे सजल झाले, डोळ्यात अश्रू आले. पार्वती, ते अमृत कथामृत आहे ग. प्रभू मलाही द्या ना थोडंसं अमृत, ते मलाही तुमच्यासारखं अमर व्हायचंय. पार्वती, तुला ते अमृत देणार आहे मी, पण आज तुझ्या एकटीच्या मागणीसाठी त्या अमृताने जगताचा उद्धार होणार आहे. ते असं एकांतात ते लोकांतात देता येत नाही म्हटले, त्यासाठी एकांतामध्ये जावं लागतं. पार्वती मैया आणि भगवान भोलेनाथ एकांतामध्ये गेले आणि भागवत कथेला प्रारंभ केला या कथामृताला. त्या कैलासावरून एक पक्षी पोपट आणि त्याची ती मादी पक्षी त्या पर्वतावरून जात असताना त्या पक्षिणीने अंड टाकलं. अंड खाली पडलं, पण त्या कैलास पर्वतावरच्या हिमालयाच्या कडाक्याच्या थंडीमध्ये ते अंड फुटलं. पण ज्यावेळी त्या अंड्याच्या सानिध्यामध्ये भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची कथा आरंभ झाली ना, भगवान भोलेनाथांनी सांगितलं, पार्वती मी तुला ते कथामृत सांगतोय, तू सर्वांगाचे कान करून ऐक, पण तुला झोपायची सवय आहे पहिलीच जुनी. कोणी म्हणेल आमची पार्वती झोपते म्हणून तर आम्ही कथेत घेऊन येत नाही तिला. ती झोपणारी असेल तरी कथेत पाठवा तिला. मी काल सांगितलं तुम्हाला, झोपायचं असेल तर इथे येऊन झोपा, पण घरी मात्र राहू नका. आता काय करावं, इथं पार्वत्या भरपूर आहेत, सत्या भरपूर आहेत, पण भगवान भोलेनाथच दिसत नाहीत ना. सती माता आहे पण भोलेनाथच दिसत नाही. त्यामुळे सगळ्या सतींनो उद्यापासून येताना आपापल्या घरी आपापल्या नवऱ्याला सांगायचं, सतीनं सत्याला सांगायचं, सत्या उद्यापासून कथेत यावं लागते, कथा जोडीनं ऐकायची असते. आता बाकीच्याच्या घेऊन आलो नाही ना, गाडीत जागाच नव्हती, आम्ही दोघं आहोत मात्र जोडीनं, कथा जोडीनं ऐकायची असते. तुला पहिले जुनी झोपायची सवय, पार्वती मी कथा सांगेल, मला डोळे झाकून, कारण मला कथा सांगू लागलो की मी भावविभोर होतो आणि मी डोळे झाकून कथा सांगतो. तुला झोपायची सवय, तू झोपली तर कथा मध्येच बंद पडेल. बरं तू झोपली की जागी आहेस हेही मला कळणार नाही. मी डोळे झाकून ते कथामृत तुला देईल, तू मात्र मध्ये हुंकार घालायचं काम करायचं, हम्म हम्म असं हुंकार घालायचं काम करायचं.
पहिल्या दिवशीची कथा प्रारंभ झाली. मायबाप पार्वती मैयाने सर्वांगाचे कान करून कथा ऐकली. जे अंड होतं ना फुटलेलं, फुटलेलं अंड पहिल्या दिवशीची कथा झाली, ते पोपटाचं अंड फुटलेलं अंड शाबूत झालं, पुन्हा पूर्ववत झालं. जे फुटलेलं अंड होतं. पहिल्या दिवशीची कथा झाली. दुसऱ्या दिवसाची कथा संपन्न झाली, त्या अंड्यातून पिलू बाहेर आलं आणि तिसऱ्या दिवशीपासून ते पिलू कथा श्रवण करू लागलं. कथा ऐकावी, पार्वतीने ऐकावी, त्या पोपटाच्या पिलाने ऐकावी. तिसऱ्या दिवशीची, चौथ्या दिवशीची, पाचव्या दिवशीची कथा झाली. आणि ज्यावेळी कृष्ण उद्धवाचा संवाद चालू झाला, निजधाम गमन करत असताना उद्धवजींनी विचारलं, प्रभू आता तुम्ही जाणार, भक्तांनी कोणाच्या आश्रयाने राहावं, भक्तासाठी आधार कोण असेल, मला ज्ञान वैराग्य भक्ती यांचा उपदेश सांगा. ज्ञान भक्ती वैराग्य वर्णन करून सांगा. ज्यावेळी ज्ञान भक्ती वैराग्य यांचं चिंतन चालू झालं, पार्वतीला झोप येऊ लागली आणि पार्वती झोपली. पण मध्येच कथा खंड पडू नये म्हणून जे पोपटाचं पिलू होतं ना, कथा बंद पडू नये म्हणून त्या पिलाने हुंकार घालायला सुरुवात केली. 7 दिवसाची कथा श्रवण करून झाली आणि भगवान भोले बाबाने जय जयकार केला. गोपाल कृष्ण
कृष्ण भगवान की.
जय जयकार झाला आणि पार्वती मैया खडबडून जागी झाली. हा प्रभू, पुढे काय झालं? पुढे भगवान परमात्मा काय म्हणाले उद्धवजींना? म्हणले, पार्वती, भगवान परमात्मा उद्धवजीला काय म्हणायचं ते म्हणाले, पण कथा तर पूर्ण होऊन गेली. म्हणे कथा पूर्ण झाली पण मी पूर्ण तर ऐकलीच नाही. कृष्णाचा आणि उद्धवाचा संवाद झाला तिथपर्यंतच ऐकली मी. मग भोलेनाथांना कळालं, पार्वती नक्की तू झोपली असेल, पण तू जर झोपली होतीस तर हुंकार घालायचं काम कोण करत होतं? पाठीमागे पाहिलं, एक शुकाचं पिल्लू होतं. ब्रह्मविद्या कधी चोरून ऐकायची नसते. एक तर तू ब्रह्मविद्येची चोरी केलीस, त्याचाही राग आला नाही प्रभूला. कथा ऐकली याचा राग नाही आला, पण कथा पाठीमागे बसून ऐकली. कथा वक्त्याच्या समोर बसून ऐकायची असते, पाठीमागे साईडला, मंडपाच्या बाहेर, इकडे तिकडे बसून ऐकायची नसते, तर समोर बसून ऐकायची असते. तू ब्रह्मविद्येची चोरी केलीस, तू पाठीमागे बसून कथा श्रवण केलीस. राग आला, रागाच्या भरामध्ये त्रिशूळ उचललं आणि त्या पक्षाच्या अंगावरती फेकलं. त्याने आपला स्थूल देह तिथे सोडला, सूक्ष्म देहाने जीवाच्या आकांताने तो धावू लागला. त्रिशूळ त्याचा पाठलाग करत होतं आणि कैलास पर्वताच्या खाली आल्याच्या नंतर भगवान श्री वेद व्यासांचा आश्रम होता आणि त्या आश्रमामध्ये व्यास महाराजांची पत्नी प्रोणिता सुलजा माता, काही ठिकाणी उल्लेख आलाय, व्यासांच्या पत्नीने उबासी देण्यासाठी, जांभळी देण्यासाठी तोंडाचा आ केला. आ केल्या क्षणी सूक्ष्म स्वरूपाने शुकाने मुखातून पोटात प्रवेश केला, गर्भधारणा झाली. आज व्यास महाराजांची पत्नी गर्भवती, 1 महिना, 2 महिने, 9 महिने, 9 वर्ष झाले, 10 वर्ष, 11 वर्ष, 12 वर्ष झाले, बाळ बाहेर यायला तयार नाही. सुलजा माता म्हणते, स्वामी माझ्या पोटातून वेदांचा ध्वनी येतोय. सांगितलं, देवी तुझ्या पोटामध्ये राहणारा महान तपस्वी, अरे ए सुबोध बालका, बाहेर काय येत नाहीस? सांगितलं, या जगातल्या मायेची मला भीती वाटते. काही करणार नाही तुला माया, ये बाहेर. बाबा तुमच्यावरतीच मायेने घाला घातलाय, तुम्ही मला काय शाश्वती देतात? असा कोणीतरी जामीन आणा जो मायेचा अधिपती असेल आणि तिच्या तावडीतून माझी सुटका करेल. त्यावेळी साक्षात भगवान श्रीकृष्ण परमात्मा प्रगट होतात आणि सांगतात की ए हॅलो, अरे गर्भातल्या बालका, तू बाहेर काय येत नाहीस? त्या बाळाने विचारलं, कोण बोलतय? अरे मी मायेचा अधिपती बोलतोय कृष्ण. बाहेर काय येत नाहीस? तुमच्या मायेची मला भीती वाटते. अरे मायेचा अधिपती सांगतोय, ये वैराग्याचं चिलखत घालून गर्भातून ये बाहेर, या जगातली माया तुला कधी बाधक ठरणार नाही. आणि जसे बाहेर आले ना आईच्या गर्भातून, ब्राह्मणाची पोरी एका खेळासी भ्याले, 12 वर्षे लपाले रे, कापत कापत बाहेर आले ते नागवेची पळून गेले रे. पोटामध्ये जे होते 12 वर्ष बाहेर आले, जन्माला आले तसेच वनात निघून गेले. आज व्यासांना शोक झाला, पुत्र शोक. बा शुका थांब, हे शुक शुक केलं आणि नाव पडलं शुक. जसे गेले वनात गेले, तपश्चर्या आरंभ केली. पाण्यात स्नान करणाऱ्या अप्सरा बाहेर येतात, दोन्ही हाताने नमस्कार करतात. पण व्यासांना पाहिलं, त्या अप्सरा लाजल्या. व्यासांनी विचारलं, माझा तरुण मुलगा समोर गेला, नग्न अवस्थेमध्ये असताना तुम्ही त्याला नमस्कार केला आणि मी कपडे घातलेले असताना मी तुमच्या आजोबाच्या वयाचा आहे, मला का लाजलात तुम्ही? त्यावर अप्सरांनी उत्तर दिलं, तुमचा पुत्र हा उदासीन अवस्थेमध्ये आहे. त्यांच्या अंगावरती वस्त्र नव्हतं म्हणून आम्हालाही आमच्या वस्त्राचं भान राहिलं नाही. त्यांची ती स्थिती होती. आज तुम्ही म्हातारे झाला तरी वस्त्र परिधान केले म्हणून आम्हीही आमचे वस्त्र सांभाळले पाहिजेत. काय शुकाचार्याची स्थिती होती मायबाप. हे विश्वची माझे घर, अवघी मती ज्याची स्थिर, किंबहुना चराचर आपणची जाहला. जगातल्या सगळ्या या विश्वासी ज्यांचं तादात्म्य होतं, अरे शुकाचार्यांनी पळावं, व्यासांचा शोक पाहून वृक्षांनी ओ द्यावी, पशु पक्ष्यांनी ओ द्यावी. मायबाप कोणत्या बोधावरती आरूढ झालेला हा महात्मा होता. आणि मला असं वाटतंय गड्या, जगातील वृक्ष हा एकात्मतेचा संदेश देणारे आहेत. म्हणून तर तुकोबारायांनी जगतापासून एकांत साधला, पण पशु पक्ष्यांच्या आणि वृक्षांच्या सानिध्यामध्ये जातात. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे,
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
पक्षी ही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली
आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. तेने सुखे रुचे एकांताचा वास नाही गुण दोष अंगा येती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी. एकांत साधला, पण पशुपक्ष्यांच्या आणि वृक्षांच्या सानिध्यामध्ये का गेले माईबाप? शुकाचार्यांची स्थिती, वनात गेले, तपश्चर्या आरंभ केली. व्यासांना शोक झाला. अगोदर दुःख होतं, पुत्र नव्हता म्हणून दुःख, आता जन्माला आलाय ना वनात गेला निघून म्हणून दुःख. मग व्यासांनी काय केलं? शुकाचार्यांची ती ध्यानधारणा, ती समाधी, ती तपश्चर्या पाहून इंद्राचं आसन हादरलं. इंद्राने अप्सरा पाठवली, पण तरी सुद्धा शुकाचार्यांची समाधी काही उत्थान होत नाही. इकडे व्यासांनी आपल्या काही शिष्यांना अर्ध्या अर्ध्या श्लोकांची संहिता दिलेली होती. ते शिष्य ज्यावेळी